नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर navin jahirat निघालेली आहे मित्रांनो आणि ही जाहिरात रयत शिक्षण संस्था साताऱ्याची आहे आणि ह्याचे मित्रांनो फाउंडर जे आहेत कर्मवीर भाऊराव पाटील आहेत. तर पहा, कशासाठी जागा नि निघालेल्या आहेत, तर कोणती पोस्ट आहे, त्यासाठी क्रायटेरिया, एज्युकेशनल क्रायटेरिया काय लागणार आहे, एज लिमिट काय लागणार आहे, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मित्रांनो असेच तुम्हाला जे नोटिफिकेशन नवीन जॉबची निघत असतील तर त्याची मित्रांनो तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, अपॉइंटमेंट ऑफ ज्युनियर क्लर्क, तर ज्युनियर क्लर्कसाठी पोस्ट आहेत ऑडिट आणि ह्याची मित्रांनो हे संकेतस्थळ अधिकृत वेबसाईट आहे याची डब्ल्यू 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 डॉट रयत शिक्षण शिक्षण. तर पहा मित्रांनो, ह्याचा जो पत्ता दिलेला आहे हेड ऑफिस, तर कर्मवीर समाधी परिसर साताराची आहे. तर रयत शिक्षण संस्था Satara is a premier educational institute in a Asian Asia established in the मित्रांनो नाईन्टीन नाईन्टी एकोणीसशे एकोणीस रोजी मित्रांनो स्थापना झालेली होती. तर ह्याचे फाउंडर जे आहेत ते डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आहेत. तर संस्था is a creating educational to more than half a million student through its, तर मित्रांनो बारा हजार प्लस एम्प्लॉई यामध्ये आहेत आणि सातशे प्लस ब्रँचेस आहेत. तर खूप मोठी मित्रांनो ही शिक्षण संस्था आहे. तर पहा, online application are invited from egi eligible candidate, जे एलिजिबल कॅन्डिडेट आहे तर त्यांनी मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. तर त्यासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे तेही मी सांगणार आहे. तर पहा, डिझायनेशन ज्युनियर क्लर्क ऑडिटसाठी या जागा आहेत. तर तुमची जी पे पेमेंट आहे, payment at the time of appointment, तर तुम्हाला चौदा हजार नऊशे वीस असेल अपॉइंटमेंट वेळेस पेमेंट आणि तुमचं ॲन्युअल इन्क्रीमेंट जे आहे तर सहा टक्के होणार आहे. वार्षिक जे आहे तर पेमेंटच्या मित्रांनो सहा टक्के तुमचं इन्क्रीमेंट होणार आहे आणि अतिशय मित्रांनो चांगल्या जागा आहेत आणि चांगली पोस्ट आहे. तर नंबर ऑफ पोस्ट सोळा जागा आहेत आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला एम कॉम पंचावन्न टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण आवश्यक आहेत आणि G D C and A M S C I T लागेल तुम्हाला. टायपिंग इंग्लिशचं फोर्टी लागेल व मराठीचं थर्टी लागेल. टॅली सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहे. तर fair knowledge of Tally Tally M S Excel, I T and English communication तुम्हाला लागेल. तर पहा, एक्सपिरियन्स जो यासाठी दिलेला आहे तर पाच वर्षाचा एक्सपिरियन्स रिले रिलेव्हंट एक्सपिरियन्स हे तर आहे. तर सनदी लेखापाल यांच्याकडील अथवा शासकीय निमशासकीय शैक्षणिक संस्थेच्या ऑडिट कामाचा अनुभव आवश्यक व जास्त अनुभव असणाऱ्या उमेदवारांना मित्रांनो प्राधान्य देण्यात येईल. आणि एज लिमिट जे आहे ते एज लिमिट चाळीस वर्ष असेल तुम्हाला. तर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वय वर्ष चाळीस किंवा त्यापेक्षा कमी असावे. तर चांगल्या मित्रांनो जागा आहे तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि हे संकेतस्थळ तुम्हाला दिलेलं आहे W W W dot Rayat requirement dot com. तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे आणि तीस तारखेच्या आत भरायचं आहे. तीस नऊ दोन हजार चोवीस लास्ट डेट आहे तुम्हाला, तर त्या अगोदर भरायचं आहे. तर application received after the last date will not be consider. तर मित्रांनो, एक चांगल्या जागा आहेत आणि रयत शिक्षण संस्था खूप चांगली मित्रांनो आणि मोठी संस्था आहे आणि खूप जुनी आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की फॉर्म भरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. धन्यवाद.